नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव बापू भाउसाहेब सोळुंके, मुक्काम पोस्ट वडनेरभैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी एक द्राक्ष शेतकरी असून माझ्याकडे द्राक्षाचे 22 एकर क्षेत्र आहे. त्या 22 एकर क्षेत्रावर माझ्याकडे साधारण 8 व्हरायटीज आहेत. तर नवीन द्राक्ष लागवडीसाठी प्रथमतः आपल्या जमिनीची उत्तम मशागत ही महत्त्वाची आहे. उत्तम मशागत करून आपण जमिनीची माती व पाणी परीक्षण केले पाहिजे, जिथे आपल्याला कळते की आपल्या जमिनीचा सामू किती आहे, ज्याला आपण pH म्हणतो, सेंद्रिय कर्ब किती आहे, EC किती आहे. तर ह्या सर्व गोष्टी कळाल्यानंतर आपण द्राक्ष बागेची लागवड करायची आहे. आणि लागवड करत असताना जिथे आपण मदर प्लांट, आपण ज्याला खुंटावर खुंट रोपे म्हणतो, तर ते लागवड करत असताना ते अतिशय सशक्त असावीत आणि कुठलाही रोग वगैरे त्याच्यावर नसावा. लागवड केल्यानंतर आपल्याला त्याला व्यवस्थित वॉटर मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन ज्याला आपण म्हणतो, असं तिथं करायचं आहे. बागेची निगा म्हणजे जी काळजी आपण ज्याला म्हणतो, बागेची काळजी घ्यायची म्हणजे आपण बागेमध्ये व्यवस्थित एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन केलं पाहिजे. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपल्याकडे एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन नसेल तर आपण लावलेल्या बागेची नुकसानही होऊ शकते आणि व्यवस्थित आपल्याला तिथून जे आपल्याला अपेक्षित असलेलं उत्पन्न ते मिळणार नाही. ऑक्टोबर छाटणी करत असताना आपण अगोदर केलेल्या कामाचा परिणाम तिथे आपल्याला पाहायला मिळत असतो. म्हणजे एप्रिलमध्ये सूक्ष्म घड निर्मिती ज्याला आपण म्हणतो, आपण एप्रिलमध्ये जर असे काम व्यवस्थित केले असतील तर त्याचा परिणाम 100% आपल्याला ऑक्टोबरमध्ये पाहायला मिळतो. मी माझ्या बागेमध्ये मागच्या 15 वर्षापासून न चुकता दरवर्षी माझ्या बागेला स्लरी देत असतो, ज्याला आपण जीवामृत म्हणतो. फार मोठा अनुभव मला या जीवामृताचा आला आहे. मी जीवामृत वापरत असताना मला माझ्या बागेमध्ये मी 25 ते 30% खर्च वाचवू शकलो या जीवामृतामुळे. जीवामृतामुळे आपले जी जमीन आहे ती जिवंत राहण्यास फार मदत होते. त्यानंतर मी बागेत जे नवनवीन प्रयोग करीत असतो त्याबद्दल थोडं सांगतो. माझ्याकडे मी स्वतः तयार केलेलं वापसा यंत्र बागेत वापरतो मी. साधारण 11 वर्षापूर्वी मी एक यंत्र विकसित केलं होतं, ज्याचं नाव मी वापसा यंत्र ठेवलं आहे. ते कडक झालेले बोध जे आपण बघतोय आज इथे, तर ते कडक झालेले बोध भुसभुशीत करण्यासाठी यंत्राचा वापर फार मोठ्या प्रमाणावर होत आहे. आणि इथे या यंत्राचा वापर करत असताना मी दिलेले खते असतील किंवा जीवामृत असेल, हे त्या मुळीपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा खूप मोठी मदत होते. तर 2006पासून मी औरंगाबाद येथील वॉटर आणि लँड मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट इथे माती पाणी व्यवस्थापनाचे ट्रेनिंग घेतलेले आहेत. तर त्या ट्रेनिंगचा मला माझ्या शेतीमध्ये खूप फायदा झाला, जेणेकरून मी शिकू शकलो की आपण माती व पाणी व्यवस्थापन कसे करावे.
त्या ट्रेनिंग घेतल्यानंतर मी माझ्या शेतावर 2 शेततळे बनवले. त्या शेततळ्याची कॅपॅसिटी 2 कोटी लिटर आहे. तर अगोदर या ट्रेनिंग घ्यायच्या अगोदर फक्त 5 एकर शेतीला पुरेल एवढंच पाणी आमच्याकडं होतं. शेती मोठी असल्यामुळे माझ्याकडे मार्चनंतर पाण्याचा फार मोठ्या प्रमाणावर तुटवडा यायचा. तर शेततळे गेल्यानंतर माझा पाण्याचा प्रश्न जो फार गंभीर होता तो अगदी चुटकीसरसा सॉल्व्ह झाला. नंतर मी माझ्या बागेमध्ये ज्या 3 वे मीटरचा वापर करतो आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो. तर हे माझ्या हातात दिसतं हे 3 वे मीटर आहे. तर हे मीटर आपल्या बागेत जमिनीत मॉइश्चर किती आहे, बागेत सनलाईट किती आहे आणि जमिनीचं pH किती आहे याचा रिझल्ट तुम्हाला हे एकाच मिनिटात देते. असे हे 3 वे मीटर आहे. याचा जरूर आपण आपल्या शेतामध्ये बागेमध्ये याचा वापर करून आपल्या जमिनीचा pH आणि सनलाईट किती आहे आणि मॉइश्चर किती आहे याचा वापर जरूर करावा. तर मी जे शुगर ब्रिक्स मोजण्यासाठी ह्या यंत्राचा वापर करतो, याला रिफ्लेक्टोमीटर म्हणतात. तर ह्या यंत्राचा वापर मी माझ्या द्राक्ष मण्यामध्ये शुगर किती आहे, कुठपर्यंत आहे याचा मी लगेच शोध लावू शकतो किंवा लगेच मला कळू शकतं. त्यानंतर जे तिसरं जे मीटर आहे याला pH metre म्हणतो. तर हे pH metre सर्व शेतकऱ्यांकडे असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला कळतं की आपल्या पाण्याचा pH किती आहे, औषधाचा pH किती आहे आणि किती ठेवला पाहिजे, हे सर्व ह्या मीटरपासून कळतं. ह्यासुद्धा मीटरची किंमत काही फार नाही, 1000 ते 1200 रुपयापर्यंत बाजारात मिळू शकतं. आणि त्यानंतर <clears throat> द्राक्ष बागेत मी या सायझरचा वापर करतो. हे वेगवेगळ्या साधारण 5 mmपासून तर 25 mmपर्यंत हे सायझर आहे. तर आपण याच्या मदतीने आपल्या द्राक्ष मण्याची साईज मोजू शकतो. त्यानंतर द्राक्ष बागेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जर व्यवस्थित पाणी व्यवस्थापन करायचे असतील किंवा जमीन भुसभुशीत ठेवायची असतील, जमीन जिवंत ठेवायची असेल तर आपण आपल्या बागेमध्ये मल्चिंगचा वापर अवश्य केला पाहिजे. तर मी माझ्या बागेमध्ये ऊसाच्या पाचटाची मल्चिंग दरवर्षी करत असतो. ही मल्चिंग मी साधारण 15 वर्षापासून करतो आहे. मला अतिशय जबरदस्त रिझल्ट ह्या मल्चिंगचे आले आहेत. मल्चिंगमुळे माझे पाण्याची 25 ते 30% बचत होते. ज्यावेळेस उन्हाळ्यात पाणी कमी पडतं तर तिथं ह्या मल्चिंगचा फार मोठ्या प्रमाणात मला फायदा होतो आणि खाली जमिनीत ओलावा टिकून राहतो, जमीन भुसभुशीत होते, जिवंत होते, जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीचं सेंद्रिय कर्ब सुधारतं, जमिनीचा EC जो आहे ती पण व्यवस्थित राहते. ह्या सर्व गोष्टी फक्त मल्चिंगमुळे होतात. तर आपण सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी द्राक्ष बागेमध्ये असेल किंवा इतर फळपिकं असतील तिथे मल्चिंग अवश्य केले पाहिजे, जेणेकरून होणाऱ्या पाण्याचा ऱ्हास तिथंच थांबेल. तर हे सर्व करत असताना मला ज्यांची खूप मोठी मदत झाली असा आमचा कृषी विभाग. कृषी विभागाकडून मला कृषी अधिकारी असतील किंवा त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी असतील यांची मला फार मोठी मदत झाली. धन्यवाद.